हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त, मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे शुक्रवार, तर तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे वरदलक्ष्मी व्रत. तर बऱ्याच जणी करत असतील, पण मी हे व्रत ना आज फर्स्ट टाईम करणार आहे. मला हे माहिती नव्हतं व्रत करतात वगैरे, उपवास वगैरे करतात. तर मग मी पूजाताईचा व्हिडिओ बघितला ना काल, तर आज म्हटलं की करूया आपण पण हे व्रत. तर त्या व्रताला साठी लागणारी सर्व पूजेची तयारी मी इथं करून घेतलेली आहे, जसे की भांडी वगैरे सर्व स्वच्छ घासून घेतलेली आहेत आणि पानं फुलं जे काही लागतील ते पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आजचा योग ना खूप खूप मस्त आलेला आहे. तर मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की मी लक्ष्मी मातेची पावलं आणि स्वास्तिक आणलेलं आहे माझ्या उंबरट्यावर लावण्यासाठी. तर म्हटलं की आजचा योग किती सुंदर आहे, तर आजच लावूया. तर मग मी ते पहिली होती ना पावलं आणि स्वास्तिक, ते काढून घेतलेलं आहे. आणि हे स्वास्तिक आणि पावलं मी आता नवीन आलेले ते चिटकवून घेणार आहे. ते चिटकवण्यासाठी ना मी हे वापरते. तर ह्यानी ना खूप छान असं स्टिक होतं, अजिबात हालत नाही जागेवरतून. तर मी हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं होतं, पण ना आज ते लक्षात आल्यानंतर तर मग थोडंसं पुसून घेतलेलं आहे. तर छान असं मी आता उंबऱ्यावरती हे स्वास्तिक आणि पावले चिटकवून घेणार आहे आणि त्यांची नंतर छान अशी पूजासुद्धा करून घेणार आहे.
तर दोन्ही बाजूला स्वास्तिक
आणि लक्ष्मी मातेची पावलं मी छान अशी चिटकवून घेतलेली आहेत आणि उंबऱ्यावरचं लेपनसुद्धा छान असं सुकलं होतं, तर म्हणून ना उंबऱ्यावरती सुद्धा मी शुभचिन्ह काढून घेतलेले आहेत. आणि बाकीची मग रांगोळी वगैरे सर्व आवरून घेतलं आणि छानपैकी आता स्वास्तिकची, लक्ष्मी मातेची, पावलांची छान अशी पूजा करून घेणार आहे मी इथं. तर खूप खूप छान प्रसन्न वाटत आहे. आज हवा नाही आहे त्याच्यामुळं ना दिवा व्यवस्थित राहिलेला आहे, नाहीतर काय होतं की हवा खूप सुटते आणि दिवा विझला जातो. तर आज हवा वगैरे काय नाही, छान अशी मला पूजा व्यवस्थित करता आली नाही तर पण आज छान अशी पूजा वगैरे सगळी करून झालेली आहे. आणि आपला मेन दरवाजा ना खूप खूप सुंदर दिसत आहे, खूप प्रसन्न वाटत आहे. आजचा दिवस खरंच खूप खूप मस्त आहे.
हॅलो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही आता बघितलंच असेल की आज मीला उमऱ्यावरती लक्ष्मी मातेची पावलं वगैरे चिटकवलेली आहेत. उमरा पूजन केले, हळदीचं लेपन, रांगोळी हे सर्व करून झाले. घरातली देवपूजासुद्धा झालेली आहे. आणि आज आहे शुक्रवार, वरद लक्ष्मीचं व्रत आहे, ते वर्षातून एकदाच येतं. सो ते आज मी सुद्धा केलेलं आहे, बऱ्याच जणांनी केलं असेल. तर त्याचीच आता मला पूजा मांडणी वगैरे करायची. तर ते सगळं मी साहित्य वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे, पूजेची तयारी करून घेतलेली आहे. आणि अगदी साधे सिंपल मी पूजा करणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला जास्तीची वेळ न घालवता आपण पटकन पूजेला सुरुवात करूया. आणि उद्यापन देखील आजच करायचं असतं याचं. सो ते उद्यापन पण मी कसं साध्या सिंपल पद्धतीने करणार आहे तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा जावा आणि कमेंट मात्र नक्की करून सांगा जावा की व्हिडिओ कसा झाला किंवा आवडला का नाही हे सुद्धा सांगत जा. तर आणि जे कोणी नवीन बघत असेल त्यांनी सबस्क्राईब तेवढं नक्की करा. तर चला आपण करून घेऊया लक्ष्मी मातेची पूजा. तर उमऱ्याचं लेपन, रांगोळी, पूजन वगैरे सर्व करून झाल्यानंतर आपल्या घरातल्या देवाची मी आपली रोजची असती देवपूजा ती करून घेतलेली आहे. आणि आज मस्त असे शुक्रवार होता तर महाराजांना सुद्धा लाल कलरचं वस्त्र मी घातलेलं आहे. खूप खूप छान आजची देवपूजासुद्धा झाली होती. आणि मग मी नंतर ती लक्ष्मी मातेची पूजा करण्याची तयारी सुरू केली. जे काही पूजेचं साहित्य लागतं ना ते सर्व इथं आणून ठेवलेलं होतं मी. आणि बेसिक मांडणी जी असते ती करून घेतली होती. खाली स्वास्तिक काढलं होतं, चौरंग ठेवला होता, चौरंग चौरंगावर लाल वस्त्र अंथरून छोटूसा लक्ष्मी मातेचा फोटो आहे माझ्याकडं, तो मी ठेवलेला होता. आणि तुपाचा दिवा लावून घेतलेला होता, पण तुप्या तुपाच्या दिव्याने तेलाचा दिवा लावणे असं म्हणतात, म्हणून मी आता तेलाचा दिवा वेगळा लावून घेते. आणि मस्त असं अगरबत्ती वगैरे लावून घेते. आणि कोणतीही पूजा करताना आपल्याला पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा असतो, दिव्याची पूजा करायची असते. तर इथं मी छान अशी आता दिव्यांची पूजा करून घेते, हळद कुंकू अक्षदा वाहून. आणि नंतर पूजा करायची करायला घ्यायची होती, पण आधी ना आपल्याला संकल्प सोडायचा असतो. जी काही आज वरद लक्ष्मीची आपण पूजा करणार आहे, जी काही तुमची इच्छा असते तर पहिल्यांदा ना आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. तुमचं गोत्र सांगायचं, म्हणजे तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि संकल्प सोडायचा. देवीला आव्हान करायचं असतं की मी आज तुम वरद लक्ष्मी व्रताची पूजा करत आहे, तुमचं आव्हान करत आहे, या तुम्ही पूजेत आणि निर्विघ्न निर्विघ्नपणे पूजा पार पडू द्या आणि जे काही चुकल व माकल ते माफ करा आणि छान अशी पूजा संपन्न करा. आणि जो काही तुमचा संकल्प, तुमची इच्छा असेल ती बोलायची असते. आणि तो हातातले तांदूळ आणि पाणी सगळं ताटामध्ये सोडून द्यायचं असतं. असं संकल्प सोडला. नंतर छान अशी आता पूजेला सुरुवात कराय गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली. नंतर आता करायची आहे आपले लक्ष्मी मातेची कलशाची स्थापना. तर मी छान असं इथं ना अष्टदल कमल काढून घेतलेलं आहे आणि अष्टदल कमलची पण छान अशी हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे अष्टदल कमलवर. आणि जो की तांब्याचा तांब्या आहे ना त्याच्यावरती कुंकू आणि स्वास्तिक काढायचं आहे. आठ दिशेने रेषा वाढायच्या आहेत मस्त असं. आणि स्वास्तिकच्या दोन्ही साईडनी दोन दोन रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आणि आता कलश आपला भरून घ्यायचा आहे, जे की आपण एरवी आपण कलशामध्ये पाणी ओतत असतो, पण आज पा तसं न करता तांदळाने आपला कलश गच्च भरायचा आहे, जे की गळ्यापर्यंत असं आलं पाहिजे. आणि छान असं भरल्यानंतर त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल व्हायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आपला कलशावर ना नारळ ठेवून घ्यायचं. नारळाला सुद्धा हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. आणि जो काही तुमच्याकडं मुखवटा आहे देवीचा तो नारळाला आपल्या बांधून घ्यायचा आहे. माझ्याकडं आहे मुखवटा जो की आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये लावतो देवी म्हणून, तोच मुखवटा मी घेतलेला आहे. स्वच्छ मुखवटा तो पण पुसून घेतलेला आहे मी. आणि छान असा मी नारळाला बांधून घेतलेला आहे बघा. आणि आपलं लक्ष्मी मातेचं रूप किती सुंदर दिसत आहे बघा एकदम असं. आणि माझ्याकडनं खरे गजरे नव्हते, मी जो की आपला असतो ना नकली गजरा तोच मी वाहिलेला आहे. पण असो, तर आता मग लक्ष्मी मातेची ना हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि छान अशी पूजा करून झाल्यानंतर नमस्कार करायचा. तर लक्ष्मी मातेची तर आपली छान अशी पूजा करून झालेली आहे. आणि मी ना प्रत्येक पौर्णिमेला काय करते की जे काही माझ्याकडे श्रीयंत्र आहे ना त्याच्यावरती दह्या दुधाचा अभिषेक करते. पण आज ना दही वगैरे नव्हतं, मग साधं दूध होतं कच्चं, तेच मी घेतलं होतं. आणि हो, हळद कुंकू हे पण घेतलं होतं पाण्यात मिक्स करून. पहिला आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा, नंतर दुधाने, मग हळद कुंकू हे जे बनवून घेतलं होतं ना त्यांनी अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर जलाभिषेक करून छान अशी आपल्याला श्रीयंत्र पुसून घ्यायचे आहे आणि मस्त असं स्थापना करून घ्यायचं. आणि हे असं ना प्रत्येक पौर्णिमेला मी करत असते आणि कुंकुमार्चनसुद्धा करत असते नंतर. तर चला आता आपण छान अशी श्रीयंत्राची स्थापना करून घेऊया. तर ना श्रीयंत्रावर छान असा अभिषेक करून घेतला. श्रीयंत्र स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आणि असंच न ठेवताना मी डिशमध्ये ठेवते, जेणेकरून जे कुंकुमार्चन करतो ना ते कुंकू खाली न पडता त्या डिशमध्ये पडतं, म्हणून म्हणा मी डिशमध्ये ठेवते. श्रीयंत्राला पण हळद कुंकू अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. आणि कमळगट्ट्याची माळ आहे माझ्याकडे एकशे आठ मण्यांची, तीच मी ठेवून घेतलेली आहे. आणि छान असं गुलाबाचं फूल वाहून घेतलेलं. आणि नंतर ना नैवेद्य काय आता मी बनवला नव्हता, संध्याकाळीच बनवणार होते, शिराचा प्रसाद बनवणार होते. खरं तर खीर असते, पण आज सत्यनारायण पण करायचं आहे, सो म्हणून म्हटलं की शिराच बनवूया. मग जे काही ड्रायफ्रूट आणि फ्रूट होते तर त्याचाच मी छान असा आत्तापुरता नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर आजची पूजा बघा किती सुंदर झाली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, तर ना छान अशी आजची आपल्या लक्ष्मी व्रताची पूजा वगैरे सगळी करून छान अशी झालेली आहे. आता करायची आहे मला आरती. आणि हो, नैवेद्य मी संध्याकाळी करणार आहे, कारण आज सत्यनारायण सुद्धा करायचा असतो. तर सत्यनारायणला प्रसाद शिऱ्याचा असतो, तर तो शिरा मी करणार आहे. तर देवीला मी संध्याकाळी शिऱ्याचाच प्रसाद दाखवणार आहे. खरं तर खीर असते, पण मी शिरा करणार आहे, तर शिरा दाखवणार आहे. दोन दोन पदार्थ गोड होतात म्हणून मी फक्त शिराच बनवणार आहे. तर आज वरदलक्ष्मी मातेचं व्रताचं उद्यापन पण आजच असतं, पण तो मी संध्याकाळी करणार आहे. पण आजच्याच व्हिडिओमध्ये सगळं दाखवत बसले तर व्हिडिओ खूपच मोठा होईल, म्हणून मी ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, जे की वरदलक्ष्मी माते व्रताचं उद्यापन आणि सत्यनारायणची पूजा वगैरे घातलेली ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभ दुपार.